बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आता पहा ठळक घडामोडी. रोटरॅक्ट क्लब धुळेतर्फे डिझायनर फर्निचर आणि रोवरचे उद्घाटन माननीय आयुक्त मनपा सुधाकर देशमुख व महापौर कल्पना काकू महाले यांच्या हस्ते झाले उद्घाटन. आनंदखेडे गावाला ग्रामपंचायतमार्फत दिनांक सव्वीस एक अठरा रोजी एकोणसत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायतजवळ प्रजासत्ताक दिनानिमित्त दिली सलामी आणि गांधी अँड फुले माध्यमिक विद्यालय आनंदखेडे या शाळेतही प्रजासत्ताक दिनानिमित्त दिली तिरंगाला सलामी. महात्मा गांधी पुतळापासून तिरंगा यात्रा सुरू होऊन रोटरी क्लब ऑफ धुळे विद्यानगरी आयोजित स्वर्गीय डॉक्टर सूर्यकांताजी अजमेरा यांच्या स्मरणार्थ सूर्यकांता करंडकच्या वतीने हिरे भवन या ठिकाणी सत्तावीस व अठ्ठावीस रोजी एकांकिकाचा नाट्यप्रयोग झाला. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. रोटरॅक्ट क्लब धुळेतर्फे डिझायनर फर्निचर आणि रोवरचे उद्घाटन माननीय आयुक्त सुधाकर देशमुख व महापौर कल्पना काकू महाले यांच्या हस्ते करण्यात आले. रोटरॅक्ट क्लबतर्फे दरवर्षी धुळे रोवरचे आयोजन करण्यात येते. हा रोवर पंचवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत राहणार आहे. रोटरॅक्टतर्फे वर्षभर कार्यक्रम राबविले जातात. गरीब महिलांना शिवण मशीन देणे, अपंगांना सायकली देणे असे सामाजिक उपक्रम या रोटरॅक्टतर्फे राबविले जात असतात. रोवर राबविण्याचे सत्तावीसवे वर्ष आहे. या रोवरमध्ये नवीन उद्योगांना चालना मिळते, नवीन व्यावसायिक काम करतात हे सुद्धा बघायला मिळते. आपण कुठे कमी पडतो, काय वाढविले पाहिजे. आज या रोवरमध्ये पंच्याऐंशी स्टॉल लावले आहेत. अनेक पोलीस इंटरेस्टेड मिशन मिशन घेतलेत. यावर्षी बरेच प्रोजेक्ट केलेत. रोटरॅक्ट ही तीस वर्ष वयोगटाच्या खाली मुलांची संस्था आहे. या कार्यक्रमाला आयुक्त सुधाकर देशमुख, महापौर कल्पना काकू महाले, महेंद्र कुलकर्णी, विजय चांडक, उमेश अग्रवाल, राहुल कुलकर्णी, प्रथमेश गांधी आदी सदस्य उपस्थित होते.
शाळांमधनं, म्हणजे नगरपालिकेच्या शाळांमधनं असो किंवा आजूबाजूच्या खेड्यातल्या शाळांमधनं विज्ञानाची जी प्रयोगशाळा, फिरती प्रयोगशाळा ती फिरवली गेली.
अनेक वर्षांपासून रोटरी ही पोलिओ पोलिओसाठी फेमस होती आणि पोलिओ फ्री झाल्यानंतर रोटरीने आता पोलिओ बरोबरच लिटरसी मिशन घेतलेलं आहे आणि या लिटरसी मिशनमध्ये पण आम्ही यावर्षी बरेच प्रोजेक्ट केले. रोटरी आणि रोटरॅक्ट क्लबतर्फे हा जो रोहर हा प्रोग्राम आहे, हा रोहर प्रोग्राम मधून जो फंड जनरेट होतो तो आम्ही वर्षभर जे वेगवेगळे प्रयोग उपक्रम करत असतो त्याच्यासाठी वापरत असतो. रोटरॅक्ट ही तीस वर्ष वयोगटाच्या खालील मुलांची म्हणता येईल अशी ही संस्था आहे आणि ही आमची या प्रोग्रॅमची एनर्जी असते. ॲक्च्युली या प्रोग्रॅममध्ये जी एनर्जी पंप झालेली आहे ती रोट्रॅक्टरमुळे आहे. रोट्रॅक्टर हे बरेच गेल्या दीड महिन्यापासून फिरत असतात, वेगवेगळे स्टॉल्स मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. आमचा एक्सपिरियन्स आणि त्यांची एनर्जी मिळून गेल्या सत्तावीस वर्षापासून हा आम्ही प्रोग्राम करतोय, ज्याच्यामध्ये रोट्रॅक्टरला एंटरप्रेन्योरशिप स्किल पण डेव्हलपमेंट होण्यासाठी मदत होते.
प्रकारचे जे एक्झिबिशन्स आपल्याकडे होतात याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये नवीन उद्योजक असतील, नवीन व्यावसायिक असतील, त्यांना चालना मिळते आणि त्यांना इतर जे व्यावसायिक आहेत ते काय करतात हे बघायला मिळतं आणि हे बघून परत आपलं स्वतःचं मार्केटिंग कसं करावं, आपण कुठे कमी पडतो.
जे काही ग्राहक असतील ते एकत्र या ठिकाणी या प्रदर्शनात भेटणार आहेत आणि त्यांना या ठिकाणी येऊन सोयीचं होणार आहे. म्हणून मी प्रथम या रोटरी आणि रोटरॅक्टचं खरंच मनापासून आभार मानेन. आणि मी स्वतः देखील नेहमीच रोटरी आणि रोटरॅक्टच्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असते आणि अगदी जवळून मी त्या दोघांचंही जे काही काम आहे, जे काही सामाजिक काम आहे, एक सामाजिक बांधिलकी म्हणून या दोन्ही संस्था कामं करत असतात आणि धुळे शहरामध्ये त्यांचा नेहमीच प्रत्येक चांगल्या कामाला हातभार असतो. त्यामध्ये आपण म्हणू शकतो की गरीब किंवा गरजू महिलांना शिवणयंत्र देणे असेल किंवा पाणपोई उभारणे असेल, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी बोरिंग उभारणे असेल, असे बरेच कामं, बरेच चांगले कामं या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून धुळे शहरामध्ये होत असतात.
आनंदखेडे या गावाला ग्रामपंचायतमार्फत दिनांक सव्वीस एक अठरा रोजी सकाळी एकोणसत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयाजवळ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण गावात शाळेच्या मुलांनी प्रभात फेरी काढून त्यानंतर ग्रामपंचायतीत व सर्व गावातील सदस्य जातीने हजेरी लावतात. यावेळी सरपंच कविताताई भांबरे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व नागरिक हजर होते. माजी सैनिक अजय सांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जितेंद्र चव्हाण यांनी रजना यांचे महत्त्व सांगितले. ध्वजारोहणाचे महत्त्व सांगितले. पोलीस पाटील डोंगरआप्पा भामरे आप्पा, गावातील सर्व नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. आनंदखेडे गावातील गांधी अँड फुले विद्यालय खेडे या ठिकाणीही ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. सर्व विद्यालयातील चेअरमन, शिक्षक व विद्यार्थी व गावातील नागरिक यांनी तिरंगाला सलामी देऊन राष्ट्रगीत झाले. या शाळेत एकोणसत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे ध्वजारोहण उषाबाई भिवसन गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षा जिजाबाई नवसारे आणि दरवर्षाप्रमाणे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी महिलांच्या हस्ते करण्यात येते. एन सी सीचे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी संचलन केले. या ठिकाणी बक्षीस वितरणही झाले. संस्थेचे अध्यक्ष सुखदेव अहिरे, कमलाकर अहिरे, सुनील अहिरे, प्राचार्य अशोक वाघ, ध्वजारोहण उषाबाई गायकवाड, अध्यक्ष जिजाबाई नवसारे, मंगला भोई, डॉक्टर बोथरा मॅडम, सुशीलाताई जाधव आदी सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या भारत देशामध्ये आपले महत्त्वाचे तीन राष्ट्रीय सण आहेत. पहिला एक मे महाराष्ट्र दिन, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. हे आपले राष्ट्रीय सण आपण मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरे करत असतो. प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या भारतीय थोर पुरुषांचं, नेत्यांचं योगदान दिल्यानंतर की आपला लो देश जो आहे हा लोकशाही प्रधान आहे आणि आपल्या या देशामध्ये जनतेचं राज्य यावं, प्रजेची सत्ता यावी म्हणून आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा केला. या प्रजासत्ताक दिनाची निर्मिती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये झाली. आज आपण आपल्या भारत देशाचा एकोण
मिळण्यासाठी ज्या ज्ञात अज्ञात सर्व स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतलेल्या नेत्यांना आमच्या संस्थेतर्फे, शाळेतर्फे भावपूर्ण हार्दिक शुभेच्छा देतो.